Ramram Mandali, या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. <clears throat> मित्रांनो, यूट्यूबबरोबरच गुगलवर जरी तुम्ही hiwali rabbi tur किंवा अर्ध रब्बी तूर असं सर्च मारलं तर त्याच्यामध्ये बी आपला व्हिडिओ एक नंबरला येतो. तर त्याच रब्बी तूर या विषयावर आपण आज बोलणार आहोत. म्हणजे पेरणी कशी करायची, खतमात्रा कशी द्यायची, पाण्याच्या पाळ्या कशा येतात, याबद्दल आपला आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे की अर्धरब्बी तूर लागवडीचे तंत्र काय आहे. मित्रांनो, तूर हे अर्धरब्बी हंगामातील महत्त्वाचे कडधान्य पीक आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा अर्धरब्बी तूर लागवडीकडे कल दिसून येतो. सध्या विदर्भात लागवडीखालील बहुतेक जाती मध्यम ते उशिरा कालावधीच्या आहेत. सध्याच्या परिस्थितीनुसार नियोजनपूर्वक तूर पीक घेता येते. तूर द्विवल्गीय पीक असल्यामुळे त्याच्या मुळांवरील गाठी असणारे जीवाणू हवेतील नैसर्गिक नत्रांचे स्थिरीकरण करून पिकांच्या वाढीसाठी नत्र उपलब्ध करून देतात. तुरीच्या झाडांचा पालापाचोळा अवशेष जमिनीवर पडल्यामुळे जमिनीचा पोत सुधारण्यास मदत होते. शिवाय पिकांच्या फेरपालटीमध्ये तूर पिकाला महत्त्वाचे स्थान आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने केलेल्या शिफारसीनुसार व्हिडिओमध्ये अर्धरब्बी तुरीची लागवड कशी करावी आपण हे पाहणार आहोत. पेरणीसाठी मध्यम ते भारी प्रतीचे पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन निवडली पाहिजे. जमिनीची खोल नांगरट करून प्रति हेक्टरी 5 टन चांगले कुजलेले शेणखत आणि कंपोस्ट खत मिसळून शेवटच्या वखराची पाळी आपण दिली पाहिजे. पेरणीपूर्वी बियाणाला 4 ग्रॅम थायरम किंवा ट्रायकोडर्मा जैविक बुरशीनाशक 5 ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण बीज प्रक्रिया आपण करावी. PKV Ashlesha, Asha, PKV Tara, BDN 716, BDN 708, Phule Rajeshwari या सुधारित वाणांची निवड करावी. रायझोबियम व PSP प्रत्येक 200 ते 250 ग्रॅम प्रति 10 ते 15 किलो बियाणाला पेरणीपूर्वी 2 ते 3 तास अगोदर लावून आपण सावलीमध्ये वाळवलं पाहिजे. पेरणी सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात करावी. 2 ओळींतील अंतर हे 45 सेंटीमीटर व 2 झाडातील अंतर हे 20 सेंटीमीटर ठेवणे गरजेचे आहे. शक्यतो उताराला आडवी पेरणी करावी. प्रति हेक्टरी 25 ते 30 किलो बियाणे आपण वापरू शकता. माती परीक्षणानुसार रासायनिक खते पेरणीसोबतच द्यावीत.
हेक्टरी 25 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश आपण हे वापरलं पाहिजे. गंधक कमी असलेल्या जमिनीत 20 किलो गंधक प्रति हेक्टरी आपण दिलं पाहिजे. जेथे ओलिताची सोय आहे तेथे या पिकाला साधारणतः फुलोरा अवस्था व पीक परिपक्वतेचा वेळी आपण ओलित केलं पाहिजे. तर मित्रांनो, ही होती अर्धरब्बी तूर आपण कसे लावली पाहिजे किंवा कशी लागवड केली पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे आम्हाला कमेंट करून कळवा. काही प्रश्न असेल तर ते पण विचारा. आणि ह्याच अर्धरब्बी तुरीचा आपल्या यूट्यूबवर दुसरा एक व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही पाहू शकता. तसेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.